खूप सकाळ, कशा तुम्ही? मजेत आहे? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करताय. मी आता आलो आहे रानाच्या मळ्यात, कारण आपल्याला ते ब्लॉग चालू करायचे आहेत. आता वाजलेत पावणे नऊ, थोडं उशीर झाला आहे ब्लॉगला, तरी पण आपण दाखवू. आपण आम्हाला धार काढायची आहे, ती धार तुम्हाला दाखवतो आणि कशा कशा प्रकारची आपण शेती होते ते पण दाखवा तुम्हाला. इकडे बघू शकता, इकडे शकता इकडे आमचा भाव, आम्ही गाडीतनं आलो बाईकवरनं, तर लगेच ती म्हस लगेच वासरू वरडायला लागला बघून. म्हणजे किती बघा समजते जनावरांना, भूक लागली म्हणून सांगते. बघू शकता इथे आपला ट्रॅक्टर आलेला आहे आणि ट्रॅक्टर आला आहे आणि इथे आहे ना बघा, इथे आपलं खत आहेत. हे खत घेऊन आहे ना, तसं मित्रांनो बघू शकता रानामध्ये हे खत टाकलं जातं आणि ट्रॅक्टरने आलेले आहेत. आता आपण एवढी व्हिडिओ शूट करू, परत पुढे गेल्यावरती तिकडे व्हिडिओ शूट करूया आपण. रानमळा का कापतात तिथं मध्ये. आता आपण आलो आहे धार कशी काढते शेतामध्ये, आमच्याच गोट्यामधले आहेत म्हशींच्या.
शेतात.
तर बघा कशी धार काढतात ती.
एक चीळ खाली फोडा, तुला कायम सांगतोय, अजिबात फोडले प्रत्येक थानाच्या आधी फोडायची.
हां हां बघू शकता इकडे कसं दूध निघते बघा. तर तेवढंच गायींना पण जपायला लागतंय.
म्हैस म्हैशीच
हा म्हैशी म्हैसला त्यांना पण खानापिना देणार तरच ती दूध देणार. आणि हेच दूध तुम्हाला मुंबईला येतो. तू का बघते माझ्याकडे, बघ कशी बघते बाबा. <laughs>
आणि इथं दूध
हे दूध बघा एकदम ताजं दूध आहे आणि तुम्हाला मी दाखवतो एकदम प्युअर दूध, म्हशीचं काढलेलं ताजं ताजं.
प्युअर
पण मुंबईला येसपर्यंत ते पाणी होऊन येतंय, म्हणजे किती आपल्याला बघा.
खराब दूध येते.
हा विचार करायची गोष्ट आहे.
ह्यांना इथं चाळीस पन्नास साठ रुपये भाव देते, पन्नास रुपये भाव देते, भाव पन्नास रुपये देते.
बघा दूध केवढं, एवढी कितली आहे, विचार करा किती देते ती. आता केवढा प्युअर दूध आहे बघा, एवढा फ्रेश आणि ताजा दूध आहे. आपण बघा किती प्युअर आहे, बघू शकता ना प्युअर. दोन किटल्या एवढी म्हस देते, दोन किटल्या एवढ्या भरून दूध देते. बघू शकता आपण रानमळ्यात आलेलो आहे आणि रानमळ्यातलं सगळं जे काय आहे ती भा कापणी होणार. शेतातले ऊस जे आहेत ना ते कापणी करणार आणि परत पेरणी करून, आणि जो तुम्हाला दाखवला ना खत, तो खत इथे टाकला जाईल. परत आपण नव्याने जोमाने ऊस लावून परत ते पावसाळीच्या अगोदर याच्या आधी लावलं जातं. हे बघा, हे आमचे मामाचा मुलगा आहे, हा आमचा मा मामाच्या भावाचा मुलगा.
आता आपला ट्रॅक्टर निघालेला आहे. आता पुढे जाऊन ती ट्रॉली ते जाऊन टाकणार तिकडे. तर बघा हे लोकांनी केलेले सगळं. मित्रांनो, बघू शकता शेतातनं ट्रॅक्टर कसा चालतोय बघा, बघू शकता इथे. तरी पण ते नेणार आणि एवढं कच्च भरलंय आमच्या मामानी सांगितले भरायला. आता आपल्या ट्रॅक्टरतले खत इकडं टाकलं जाईल, तिकडं भरलेलं होतं तर इथे येऊन टाकणार. बघू शकता आता हे बघा थोडं पुढं बघा बघा असं टाकत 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 जाणार. जसं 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 खाली होईल तसं तसं ते टाकत जाणार खत. बघा बघू शकता जसं ट्रॅक्टर पुढं तसं खत टाकत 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 जाणार आणि नंतर मग त्याला लेवल करणार तिकडे. माझा एवढा मोठा आमच्या हे आहे मळा आहे हा, इथून ते इथून एवढा बघा एवढा आहे आणि त्या साईडला पण आहे तो तिकडून ह्या ह्या मधल्या मामाचा आहे. आणि हे बघा कावळा बघा काय खायला आलाय. तर ना बघा इकडे आता परत इकडून तिकडे तिकडून इकडे. मित्रांनो बघू शकता आम्ही नारळ वरून झाडातनं पडलाय नारळ, हा आमचा झाडाचा नारळ आहे. आणि इकडे मी बघितलं होतं कुठेतरी आंबा, तर तुम्हाला मी नारळ दाखवतो म्हणजे. आणि हा बघा आंबा इथे लागलाय. इथे पण आमच्या मामाच्या झाड आहे बघा, इथे पण झाडाला लागलेले आहेत बघू शकता. यावेळी एवढं झाड काय एवढं भरलं नाही, पण तुम्हाला थोडक्यात दाखवतोय. आणि शेतामध्ये एवढी मजा वाटते ना, एवढी मजा वाटते की तुम्ही विचारू नका. गावाला या, मजा घ्या सुट्टीत.
दौरा कधी?
दौरा एक दोन दिवसात.
एक दोन दिवसात.
गाडी आहे रस्त्यातच. आता ती पार्टी त्यांचं माल खाली करायचं ती इथं आले होणार आणि उद्या इकडचं एक कोल्हापूरचा माल खाली होणार.
हा.
आज तर काय जाता येणार नाही.
आम्ही रविवारी निघणार आहे.
मला गावाला जायला भेटलं घरात आमच्या पाहुण्याकडं. आज आता उद्या दोन दिवस जायचं आहे म्हणून आज सगळ्यांच्या पाहुण्यांकडे घरी जातो आम्ही. तर बघा इकडे मित्रांनो बघू शकता ते गावची जागा जी मोठी असली ना की काही पण करू शकतो. मित्रांनो बघू शकता इथे आपण गावात आता काय आपल्याला जायला भेटलं ना म्हणून आता सगळीकडे फिरतोय. हे आपले गावचे आहेत, पण भारी वाटतं गावाला यायला.
हे घे.
बघू शकता हे इकडे आहेत बसले बघा, काय करतोय, पीठ काढतोय.
खरंच बघितलेलं स्वराजला.
तर मित्रांनो बघू शकता जुन्या काळातला पाळणा झोपाळा आहे बघा इथे.
आणि तब्येत पण बिघडलेली सकाळी मग झोपूनच होता.
आणि इकडे बघा सगळे.
मग मी घरी.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pound like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight. Graffiti on the walls paint the struggle and climb. The clock keeps spinning, but I'm owning my time. Words like puzzle pieces fitting tight in the rhyme. Snares punch louder than the city's own chime. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pound like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight. Street lights flicker on this endless trail. Each corner whispers a hero or fail. Smooth flow cutting through the urban scale, where truths are spoken and tales unveiled. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pound like a heartbeat fight.
खालनं हात पुरी, खालनं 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 हात पुरी की.
टकूचं घालतंय, टकूचं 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 टकूचं.
फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अपनी सब पे भारी है.
जेड्या ए होय. बघू शकता आता आपण अ, इथे दादांकडे आलोय आणि थोडं थोडं का तर आपण प्रसाद म्हणून जरा खाऊया, आपण बघूया जरा टेस्ट कशी दादांनी बनवली आहे आणि एवढी छान बनवली आहे. तर बघू शकता इकडे एक दादा आणि इकडे एक आहेत आचार्य म्हणून तुमचं आहे का काय आपलं असंच? तर हे दादांचं आचार्य म्हणजे आणि शिरा एवढा छान झाला आहे. तर अ, बघू शकता इथे भाजी ठेवली आहे आणि इकडे आमटी आहे. तर जास्त कोणी इथं आपल्या म्हणजे कोल्हापूर या भागामध्ये आणि बादोडीमध्ये आम आमटी जास्त चालते आणि इथं झणझण असे तिखट खायला मजा येते एकदम. चला.
याला म्हणतात हे राजे ग्रुप जोरात बोलायचं. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की
जय.
आता राजे ग्रुप नाचायला यायचे, हात वर करा.
तर बरोबर, आता आता बघ तुम्हाला येणार बघ उजेड.
हो मित्रांनो, आत्ता व्हिडिओ मी एंड करणार आहे, कारण का कार्यक्रम आटोपला आहे. तर वाजले साडेदहा, तर मला व्हिडिओ एंड करतो इथेच. ज्याला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला बाय, शुभ रात्र.